श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या काळामध्ये गुरुचरित्र पारायणाची सेवा ज्यांनी केलेली आहे त्यांनी या पारायणाचं उद्यापन सांगता कशा प्रकारे करायची आहे, नैवेद्य आरती कशा प्रकारे करायची, ग्रंथ कसा हलवायचा आहे, कधी हलवायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. मला माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही यावेळेस पारायणाला बसलाय की नाही, तुम्ही एक पण व्हिडिओ शेअर केलेला नाही. तर बघा, यावेळेस ती सेवा माझ्याकडून झालेली नाही, कारण तशी अडचण होती आणि जर तुमची काही मध्ये अडचण असेल तर अशा वेळेस पारायणाला बसूच नाही, कारण पारायण जे आहे ते तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही, कोणाकडून तरी ते पूर्ण करून घ्यावं लागतं. मग जर तुम्हाला आधीच माहिती असेल की तुमचा मासिक धर्म येणार असेल आणि तुम्ही जर पारायणाला बसलात तर मग अशा वेळेस प्रश्न पडू शकतो की ही सेवा नेमकी कोण करणार. त्यामुळे मग ही सेवा यावेळेस माझ्याकडून झालेली नाही. मागच्या वेळेस जेव्हा महाराजांची पुण्यतिथी होती, केंद्रामध्ये सामूहिक पारायण सुरू होतं, तेव्हा महाराजांनी माझ्याकडून ती सेवा करून घेतलेली आहे. सामूहिक पारायणामध्ये सुद्धा मी सहभाग घेतला होता आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या वेळेस मी माझ्या घरीसुद्धा गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. त्यामुळे मी नैवेद्य आणि आरती याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला नैवेद्यामध्ये काय काय बनवायचं आहे, कशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य कोणाकोणाला अर्पण करायचं आहे, किती ताटं बनवायची आहेत आणि आरतीमध्ये मग तुम्हाला कशी आरती तयार करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आरती करायची आहे, ही सगळी माहिती मिळणार आहे. तर बघा, आता वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. सव्वीस डिसेंबर रोजी या पारायणाचा शेवटचा दिवस असणार आहे. या दिवशी दत्त जयंतीसुद्धा आहे. दत्त जयंतीचा आपण सर्व दत्तभक्त जे आहेत ते उपवास करणार आहोत, त्यामुळे आपल्याला या पारायणाची सांगता जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठव्या दिवशी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करायची आहे. आता मागच्या वेळेस मी जेव्हा गुरुचरित्र पारायणाला बसले होते तेव्हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझा उपवास वगैरे नव्हता, त्यामुळे मग मी सांगता जी आहे माझ्या पारायणाची त्याच दिवशी केली होती आणि दुसऱ्या दिवशी मी त्या पूजेची उत्तर पूजा केली होती. मात्र दत्त जयंतीच्या दिवशी आपला उपवास असणार आहे, महाराजांसाठी आपला उपवास व्रत असणार आहे, त्यामुळे आपल्याला जो नैवेद्य आपण तयार केलेला असतो तो आपल्याला स्वतःलाच खायचा असतो. त्यामुळे नैवेद्य बनवून मग तो दुसऱ्या कोणाला खाऊ घालण्यापेक्षा या व्रताची उद्यापन जी आहे, सांगता जी आहे ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे. तर बघा, इतर वेळेस ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी करता त्यावेळेस तुम्ही सातव्या दिवशी सांगता उद्यापन केलं तरीही चालतं, पण यावेळेस मात्र दत्त जयंती असल्यामुळे तुम्हाला या पारायणाची सांगता दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करायची आहे. तर आता ही सांगता कशी करायची आहे हे आता मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून सगळी माहिती मिळेल आणि कुठलीही माहिती मिस न करता बघा.
म्हणजे सगळं तुमच्या लक्षात येईल. बघा, सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीचा आपल्याला उपवास करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता पहिल्या दिवशी जर तुम्ही महाराजांच्या मूर्तीवरती, दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, त्या मूर्तीवरती आपण अभिषेक करतो. सात दिवस आपण फक्त फुलं बदलत असतो. पण आता दत्त जयंतीच्या दिवशी महाराजांची मूर्ती जीही तुमच्याकडे असेल, जी तुम्ही पारायणाच्या मांडणीमध्ये ठेवलेली असेल, ती मूर्ती काढायची आहे. आता जे सामूहिक सेवेला बसलेले आहेत त्यांना फक्त त्यांच्या देव्हाऱ्यातील मूर्तीला किंवा फोटोला, म्हणजे फोटोला तर अभिषेक करता येणार नाही, पण मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून मग त्यांना त्या सेवेला जायचं आहे. म्हणजे सकाळी आठ वाजता सामूहिक सेवेला सुरुवात होते. त्याआधी तुमची देवपूजा वगैरे करून घ्यायची. देवपूजा केल्याशिवाय कधीही सामूहिक सेवेला जायचं नाही. आपल्या घरातली पूजा करायची आणि त्यानंतरच सामूहिक सेवेला जायचं. तर आता त्या दिवशीसुद्धा तुम्हाला दत्त जयंती तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा.
जयंतीच्या दिवशीच्या
तुम्ही जर पारायण करत असाल तर पारायणामध्ये तुम्ही महाराजांची मूर्ती ठेवली असेल तर ती मूर्ती एका तामणामध्ये काढायची आणि मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा. त्यानंतर संपूर्ण पूजा मांडणीवरती तुम्हाला फुलं वगैरे अर्पण करायची आहेत. महाराजांना हार अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. चाफ्याची फुलं महाराजांना खूप आवडतात. आता हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला जे ग्रंथाचं पारायण आहे ते पूर्ण करायचे. जेही तुमचे अध्याय शेवटचे शिल्लक आहेत ते तो पाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आता साडेदहा वाजता महाराजांची तुम्हाला परत एकदा आरती करायची असते. तर आरतीच्या वेळेस मग तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा. जोही घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य बनवलेला असेल तो बनवायचा आणि अशा प्रकारे दत्त जयंती साजरी करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. तर सकाळी लवकर उठायचं. या दिवशी आपल्याला पारायण वगैरे करण्याची गरज नाही. आता आदल्या दिवशीच आपण दत्त जयंतीच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक केलेला आहे. पारायणाच्या सांगतेच्या दिवशीसुद्धा महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करा. त्यानंतर पंचोपचार विधिवत ग्रंथाचं वगैरे पूजन करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला सांगतेसाठी नैवेद्य तयार करायचा आहे. हा नैवेद्य तुमचा सकाळी साडेदहाच्या आरतीच्या आधी तयार व्हायला हवा. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, या दिवशी तुम्हाला कोणी ब्राह्मण जोडपं घरी बोलवायचं असतं का? तसं तर पोथीमध्ये असं कुठेही संदर्भ दिसत नाही की तुम्हाला एखाद्या जोडप्याला घरी बोलवायचं आहे, पण तुम्हाला चार नैवेद्याचे ताट तयार करावे लागतात. जसं आपण एखाद्या व्यक्तीला जेवणाचं ताट वाढतो तसे ताट तुम्हाला चार तयार करावे लागतात. आणि आरतीसाठी सुद्धा तुम्हाला रोज जशी आपण फुलवातीची आरती करतो तशी न करता तुम्हाला पुरणाचे दिवे तयार करायचे असतात. आता जर तुम्ही सामूहिक सेवेला जात असाल तर घरूनच तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी किंवा म्हणजे आता ज्या दिवशी दत्त जयंती आहे सामूहिक सेवेमध्ये त्याच दिवशी उद्यापन किंवा सांगता होऊन जाईल. त्यामुळे त्याच दिवशी तुम्हाला पुरणाचे दिवे घरून तयार करून घेऊन जायचे आहेत. आणि अकरा न्या, एकवीस न्या, त्यामध्ये फुलवाती घाला, पुरेल असं तूप त्यामध्ये घाला, शिल्लक तूप तुम्हाला सोबत न्यायचं कारण आरती होईपर्यंत त्या फुलवाती जळल्या पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता जे गुरुचरित्र पारायणाची सांगता घरी करणार आहेत, मांडणी केलेली आहे, त्यामुळे सांगता उद्यापन त्यांना घरीच करावं लागेल. त्यांनी काय करायचं आहे, पुरण आधी तुम्हाला बनवून घ्यायचं आहे.
तुम्ही या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्यसुद्धा बनवू शकता. त्यामुळे त्यातलं थोडंसं पुरण तुम्हाला एका ताटात घ्यायचं आहे, ते थापून घ्यायचं आहे, चंद्राकार आकार द्यायचा आहे, त्यामध्ये अकरा होल्स तुम्हाला करायचे आहेत, त्यामध्ये फुलवाती घालायच्या, त्यामध्ये तूप घालायचं आणि त्यांनी महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. बघा, आपण महाराजांची नेहमी चंद्राकार आकार म्हणजे चंद्राकार आकारातच आरती करतो, अशी गोल आरती करत नाही. त्यामुळे हा जो आकार आपल्याला द्यायचा आहे तो चंद्राच्या आकारामध्ये द्यायचा आहे आणि असं आरतीचं ताट तुम्हाला तयार करायचं आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्हाला कांदा लसण नस न वापरता नैवेद्य बनवायचा आहे. जसं आपण सात दिवस हे नियम पाळलेले आहेत, उद्यापनाच्या दिवशी म्हणजे सांगतेच्या दिवशीसुद्धा हा अतिशय महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. बघा, मी माझ्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस म्हणजे शेवटच्या दिवशी तुम्ही सगळं अन्न बनवू शकता. आता रोज आपण काय करतो, एक धान्य खात असल्यामुळे पोळी भाजीचाच नैवेद्य ग्रंथाला आपण दाखवत असतो, पण शेवटच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वयंपाक बनवू शकता, ज्यामध्ये भात असेल म्हणजे पूर्णावरणाचा नैवेद्य असेल तर पोळी भाजी वरण भात हे सगळं, भजे पापड हे सगळं बनवू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खीरसुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे, खीरसुद्धा बनवा किंवा तुम्ही वरण भात भाजी पोळी घेवड्याची भाजी, श्रावण घेवडा ज्यांना म्हण ज्याला आपण म्हणतो ती भाजी बनवा, तीसुद्धा महाराजांना खूप प्रिय आहे. ती भाजी आवर्जून बनवा. पूर्णावरणाचा नैवेद्य बनवला तर त्यात तुम्ही खीर बनवा आणि घेवड्याची भाजीसुद्धा बनवा. तर हा नैवेद्य बनवायचा. आता कांदा लसण न वापरता हा नैवेद्य तयार करायचा आहे. तो खोबरं आणि अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर याचा जास्त वापर करा. कांदा लसण न वापरता सुद्धा भाज्या खूप छान होतात. मी देखील असाच नैवेद्य ग्रंथाला अर्पण केला होता ज्यावेळेस मी गुरुचरित्राचं पारायण घरी केलं होतं. तर अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य तयार करायचा आहे. तुम्हाला चार ताटं तयार करायची आहेत. तुम्ही जेही घरामध्ये बनवलेलं आहे ते संपूर्ण ताटामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. सगळ्यात आधी देवघरातील देवांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर ही चार ताटं जी आहेत ते जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे ठेवायचे आहेत. आणि एक जे ताट आहे ते तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीसाठी म्हणजे कुलदेवीसाठी तयार करायचं आहे. दुसरं ताट जे आहे ते आपल्याला स्वामी महाराजांसाठी, तिसरं ताट जे आहे ते दत्त महाराजांसाठी आणि चौथं जे ताट आहे ते गुरुचरित्र ग्रंथासाठी. असे चार ताट तुम्हाला तयार करायचे, ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. साडेदहापर्यंत ही सगळी कामं तुमची व्हायला हवीत. आता जर तुम्ही ब्राह्मण जोडपं घरी बोलवलेलं असेल तर आरतीनंतर मग तुम्ही त्यांना जेवू घालू शकता. बघा, आरती करत असताना सगळ्यात पहिली आरती गणपतींची करायची, दुसरी आरती आपल्याला कुलदेवीची करायची आहे, तिसरी आपल्याला आरती स्वामी महाराजांची करायची, चौथी आरती दत्त महाराजांची करायची, पाचवी आरती जी आहे ती नारायणाची करायची. अशा पाच आरती आपल्याला करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे या म्हणजे ग्र आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन किंवा सांगता करायची. आता सांगतेच्या दिवशी तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं घरी बोलवायचं असेल तर हे सर्व झाल्यानंतर म्हणजे नैवेद्य आरती झाल्यानंतर तुम्ही बारा साडेबाराच्या आतच ते जोडपं घरी बोलवायचं. आता ब्राह्मण जोडपं नाही मिळालं तर तुम्ही परिचयातील लोकांना सुद्धा बोलू शकता, पण ते नॉनव्हेज न खाणारे असावेत, हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. किमान या महिन्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी त्यांनी हा नियम पाळलेला असावा, तरच त्यांना तुम्ही घरी बोलवा, अन्यथा तुम्ही जोडप्याला नाही बोलवलं तरी चालेल, हरकत नाही. फक्त आपल्याला जे त चार ताटं तयार करायचे आहेत, ग्रंथाला नैवेद्य अर्पण करायचं आहे, अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे.
पण तुम्ही एखाद्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये यथाशक्ती दान करू शकता. त्याचबरोबर एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलून त्याला एक दिवस पुरेल असं अन्न म्हणजे शिदा दान करू शकता, दक्षिणा देऊ शकता, असंही तुम्ही यथाशक्ती करू शकता. मी तर सांगायचं झालं तर मी हे चार ताटं तयार केले होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे जे ता चार ताटं तयार केलेले असतात त्यातली ताटांमधलं अन्न जे आहे ते मग आपल्याला काय करायचं असतं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे ग्रंथाचं ताट असतं ते आपल्याला गाईलाच खाऊ घालायचं असतं, गाईलाच खाऊ घालायचं. तुम्ही जर घराच्या बाहेर पडला तर आसपास तुम्हाला गाय ही दिसतेच. गुरुचरित्र ग्रंथ पारायण गुरुचरित्राचं पारायण करणाऱ्या व्यक्तीला गाय ही मिळतेच. तुम्ही घराबाहेर पडा, तुम्हाला गाय आवर्जून मिळेल, नाहीतर तुम्ही एखाद्या गोशालेत जाऊ शकता. पण हा ग्रंथाचा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला गाईलाच खाऊ घालायचा असतो. गाय जी आहे ती आपल्या दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिला आपण हा नैवेद्य खाऊ घातला तर तो दत्त महाराजांपर्यंत पोहोचत असतो. आणि बघा, ह्या पारायणाच्या सांगतेच्या दिवशी दत्त महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत, ते आपल्या घरी येतात, कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येतात. जर तुमच्या घरामध्ये अचानक कोणी व्यक्ती आली तर तिला उपाशी पाठवू नका, कारण ती व्यक्ती जर दत्त महाराजांच्या रूपात आली असेल तर मग आता भलेही ती ओळखीची असेल, परिचित असेल, तर तिला चहा पाणी तरी तुम्ही द्या. कारण महाराज, जसं मी तुम्हाला सांगितलं की या पारायणाच्या काळामध्ये स्वामी महाराज असतील, दत्त महाराज असतील, ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन हे देतातच. ते घरी आपल्या फेरफटका मारायला येतात की कशा प्रकारे त्यांचं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे हे बघण्यासाठी ते येतात. मला देखील खूप सुंदर अनुभव आलेला आहे. महाराजांनी मला प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं, अंगावर शहारे येतील एवढं सुंदर मला अनुभव आलेला आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तरी दत्त महाराज हे पारायणाच्या काळामध्ये दर्शन देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी दत्त जयंती आहे आणि त्यामुळे महाराज हे तुमच्या घरामध्ये येतीलच. त्यामुळे आणि नैवेद्य देखील ते खातात. तुम्ही ते सर्व नैवेद्य जे आहे ते थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचे आहेत. बघा, त्यातलं काही ना काहीतरी तुम्हाला म्हणजे संपलेलं असं दिसेल. त्यामुळे महाराज हे नैवेद्य ग्रहण करत असतात. मनोभावे नैवेद्य तयार करा. गुरुचरित्राचं पारायणाचं तुम्ही सेवा केलेली आहे, उच्च कोटीची सेवा तुमच्याकडून घडलेली आहे. गुरुचरित्र पारायण करणं एवढं सोपं नाही, त्यासाठी खूप भाग्यवान व्यक्ती लागते आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमच्याकडून ही सेवा घडलेली आहे. तर आता तुम्हाला पारायणाचं उद्यापन करायचं आहे, तर यथाशक्ती करा. मी सांगितल्याप्रमाणे जास्त गाजावाजा कर न करता करायचं आहे, कारण आपली कुठलीही सेवा करत अस असताना ती गुप्त असायला हवी. मी गुरुचरित्राचं पारायण केलं, मी ही सेवा केली, मी ती सेवा केली असं सांगत सुटायचं नसतं. आता आम्ही जेव्हा तुमच्यापर्यंत माहिती पोचवतो तेव्हा आम्ही ही सेवा करतोय की नाही हे माहिती असायला हवं. सेवा कशा प्रकारे करावी यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टी शेअर कराव्या लागतात. पण ज्यावेळेस तुम्ही सेवा करताय कोणत्या तरी इच्छापूर्तीसाठी करा करत आहात, महाराजांच्या सेवेसाठी करत आहात, त्यामुळे तुमची सेवा जी आहे ती गुप्त असायला हवी.
त्यानंतर तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं घरी बोलवायचं असेल तर तुमची ही सगळी आरती महानैवेद्य वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला त्यांना घरी बोलवायचं आहे. आल्यावर त्यांचे पाय धुवायचे आहेत. त्यानंतर त्यांना दोघांना पाटावरती बसवायचं, स्त्रियेला हळदी कुंकू लावायचं, पुरुषांना कुंकू लावायचं आहे आणि त्यांना जेवू खाऊ घालायचं. जेवण झाल्यानंतर त्यांचा यथाशक्ती मानसन्मान करायचा. तुम्हाला आहेर वगैरे देऊ शकता किंवा त्यांना तुम्हाला आहेर करायचा आहे, साडी, टॉवेल, टोपी असा आहेर तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला या उद्यापनाची सांगता करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी हे सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. आता पूजा मांडणी जी आहे तिची उत्तर पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता किंवा त्याच दिवशी करू शकता, हरकत नाही, पण दुसऱ्या दिवशीच करा. देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही त्या पूजेची उत्तर पूजा करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा ग्रंथ कसा हलवायचा आहे. तर ग्रंथाला आपण सात दिवस हलवलेलं नाही. ग्रंथाला नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर या ग्रंथाचं पूर्ण सेवा आपल्याकडून पूर्ण होते, म्हणजे उद्यापन होतं. आता हा ग्रंथ हलवायचा, तर ग्रंथ हलवत असताना उत्तर दिशेकडे सुरुवातीला हलवायचा, म्हणजे पाट जो आहे तो असा सरकवायचा उत्तर दिशेला. तर तुमच्या घरामध्ये जी कोणती उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेकडे आधी करायचा, मग आपल्याला इकडे हलवायचा आणि अशा प्रकारे तो ग्रंथ हलवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त असं म्हणत तो ग्रंथ जो आहे तो डोक्यावर घ्यायचा. आणि त्यानंतर तुम्ही जिथे कुठे ग्रंथ ठेवता, तुम्ही पहिल्यांदाच हे पारायण केलेलं असेल तर त्या ग्रंथाला तुम्हाला एखाद्या पिवळ्या किंवा नारंगी रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. आणि हा ग्रंथ अशा ठिकाणी ठेवायचा की जिथे सहजासहजी कोणाचा स्पर्श होणार नाही. रोज या ग्रंथाला स्पर्श करू नये असं म्हणतात, त्यामुळे शक्यतोवर वरच्या एखाद्या शेल्फमध्ये अशा ठिकाणी पाटावरती ठेवून द्या जिथे रोज तुमचा स्पर्श होणार नाही. ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करण्याची वेळ परत येईल, तुम महाराज तुमच्याकडून ती सेवा करून घेतील, त्यावेळेस तो ग्रंथ तुम्हाला बाहेर काढायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नैवेद्य आपण गाईला खाऊ घालणार आहोत. आता उर्वरित तीन नैवेद्य जे आहेत ते दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडणार आहोत. हे तीनही नैवेद्य घरातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसादा स्वरूप खाऊन घ्यायचे आहेत. बाहेरील व्यक्तीला हे ताट द्यायचं नाही. जर तुम्ही बाहेरील व्यक्तीला एखाद्याला जेवायला बोलवलं असेल तर चुकूनही हे ताट तुम्ही त्यांना जेवायला देऊ नका. हे जे ताट आहे म्हणजेच कुलस्वामिनीचं, स्वामींचं आणि दत्त महाराजांचं हे ताट जे आहे ते तुम्हालाच प्रता प्रसादा स्वरूप खाऊन घ्यायचं असतं. आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. संपूर्ण पूजेवरती तुम्हाला अक्षदा वगैरे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर फुलं जी आहेत ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. महाराजांच्या मूर्तीला विधिवत तुम्हाला देवघरात परत स्थापन करायचं आहे. फोटो असेल तर फोटो स्थापन करायचा. ग्रंथ सांगितल्याप्रमाणे त्याच्या जागी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला या व्रताचं उद्यापन किंवा सांगता करायची आहे. तसं तर मी उद्यापनाविषयीची संपूर्ण माहिती शेअर केलेली आहे. काही गोष्टी राहून गेल्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तसेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.